मराठी सिनेसृष्टीतील प्रसिद्ध अभिनेता संतोष जुवेकर हा नेहमीच आपल्या जबरदस्त अभिनयासाठी ओळखला जातो. सोशल मीडियावर तो खूपच सक्रिय असतो. नेहमी आपल्या पर्सनल आणि प्रोफेशनल लाईफबद्दल अपडेट शेअर करत असतो आणि आपल्या फॅनच्या संपर्कात राहतो. नुकतीच संतोषने आपल्या आईवडिलांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने एक सुंदर पोस्ट शेअर केली आहे. त्याने आपल्या आईबाबांचा फोटो पोस्ट केलाय आणि त्यावर शुक्रतारा मंदवारा हे गाणं जोडलंय. संतोष जुवेकरने आपल्या आई वडिलांसाठी खूपच सुंदर पोस्ट लिहिली आहे. या पोस्टवर अनेक फॅन्सनी कमेंट केल्या आहेत आणि संतोषच्या आईबाबांना लग्नाच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या आहेत. मराठी सोबतच त्याने हिंदी सिनेमा आणि वेब सिरीजमध्येही काम केलंय. मायनस एकतीस the Nagpur files या हिंदी सिनेमात तो महत्त्वपूर्ण भूमिकेत दिसला होता. त्याने एक थी बेगम, धारावी बँक, इंदोरी इश्क, स्ट्रगलर साला या सर्व वेब सिरीजमध्येही काम केलं. यासोबतच संतोषने मराठी मालिकांमध्येही काम केलंय. वादळवाट, अस्स सासर सुरेखबाई, ऊन पाऊस, इयर डाऊन या मालिकांमध्ये त्याने अभिनय केला. मित्रांनो, तुम्हाला सुद्धा अभिनेता संतोष जुवेकर आवडतो का? त्याचा कोणता सिनेमा तुम्हाला खूप आवडतो हे नक्की सांगा. धन्यवाद. मराठी सिने.